मी अजित सावंत, उपजिल्हाप्रमुख, नवी मुंबई. आज शिवसेना आणि विजय नाहटा फाउंडेशन यांच्या वतीने आगरी कोळी भवन नेरूळ या ठिकाणी रोजगार मेळावा आयोजित केला आहे. खरं म्हणजे आजच्या तारखेला हा जो रोजगार मेळावा विजय नाहटा साहेब यांच्या सौजन्याने ह्या ठिकाणी जो केला आहे, खरं म्हणजे या ठिकाणी आज युवकांना, युवतींना भरपूर रोजगाराची गरज आहे आणि तो हेरून नाहटासाहेबांनी ह्या ठिकाणी हा रोजगार मेळावा आयोजित केला. खरं म्हणजे ह्या नवी मुंबईचे 4 वर्ष आयुक्तपद नाहटासाहेबांनी उपभोगलं आहे, त्यामुळे त्यांना ह्या नवी मुंबईची काय गरज आहे हे सर्व त्यांना माहिती आहे. पायाभूत ज्या गरजा आहेत ह्या त्या ओळखून आहेत आणि त्याचप्रमाणे आज युवका युवतींना आज रोजगाराची गरज आहे. ह्या ह्या हेतूने ह्या ठिकाणी आज शिवसेना आणि विजय नाहटा फाउंडेशनच्या वतीने आगरी कोळी भवन येथे या ठिकाणी रोजगार मेळावा आयोजित केला आहे. आज ह्या ठिकाणी 120 ते 150पर्यंत कंपन्या या ठिकाणी आल्या आहेत. जवळजवळ आतापर्यंत 700 ते 800 युवक युवतींनी या ठिकाणी सहभाग घेतला आहे आणि असं नव्हे की नुसता सहभाग घेतला आहे, तर प्रत्येक युवक युवतींना जॉब मिळाला पाहिजे या हेतूने हा कार्यक्रम ह्या ठिकाणी विजयजी नाहटासाहेब यांनी आयोजित केला आहे. खरं म्हणजे आज ज्यांना कोणाला जॉब मिळणार नाही त्यांचे नंबर्स आमच्याकडे आहेत आणि त्याप्रमाणे आमच्या क्लब, आमच्या कमिटीकडून आमच्या जे मेंबर्स आहेत ते मेंबर्स त्यांना कॉन्टॅक्ट करतील आणि प्रत्येक युवक युवतीला जॉब मिळेल याची खात्री या ठिकाणी केली जाईल. अशा प्रकारे हा जॉब रोजगार मेळावा जो या ठिकाणी साजरा घेतला आहे त्याबद्दल आम्ही सर्वजण विजयजी नाहटासाहेब यांचे आभारी.